डोनाल्ड ट्रम्प सत्तेत येऊन आता 6 महिने होत आहेत. या 6 महिन्यात त्यांनी जगातल्या प्रत्येक देशावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक देशांच्या समोर त्यांची ही दादागिरी यशस्वी देखील झालेली आहे. काही देशांच्या बरोबर ती यशस्वी झाली नाही, पण एका देशाच्या समोर मात्र त्यांची दादागिरी अजिबात चालली नाही. कारण ट्रम्प जेवढे गुंड आहेत त्याच्या डबल गुंड चीनचे झी जिनपिंग आहेत. 2-3 महिन्यापूर्वी ट्रम्प आणि जिनपिंग यांच्यात एक टॅरिफच्या विषयावर इगो बॅटल झालं होतं. दोन्ही देशांनी एकमेकांच्या विरुद्ध टॅरिफ लावले. अमेरिकेनं चीनवर 145% तर चीननं देखील अमेरिकेवर 125% टॅरिफ लावून उत्तर दिलं. अगोदर कोण झुकतोय अशी जणू स्पर्धा या दोघांच्यात चालू होती, पण शेवटी डोनाल्ड ट्रम्प यांना झुकावं लागलं आणि चीनवर जे टॅरिफ लावलं होतं ते सस्पेंड करावं लागलं आणि चीनला 90 दिवसांची मुदत दिली. आज 12 ऑगस्ट 2025ला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी परत एकदा घोषणा केलेली आहे की आणखी 90 दिवसांसाठी म्हणजे 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत चीनला जे tariffs लावले होते, जे आयात कर लावले होते ते सस्पेंड केलेले आहेत. ट्रम्प यांना असं का करावं लागतंय, त्यांना माघार का घ्यावी लागते आणि ट्रम्प यांच्या या सगळ्या अतिशहानपणाचा फायदा चीनला कसा होतोय, चीन कसा वर्ल्ड लीडर होतोय, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. मी म्हटलं तसं 10 नोव्हेंबर पर्यंत 90 दिवसांसाठी चीन आता अमेरिकेमध्ये फक्त 10% आयात कर देऊन आपला माल पाठवू शकणार आहे आणि अमेरिका त्या बदल्यात त्यांच्या सगळ्या वस्तू चीनमध्ये 30% आयात कर देऊन पाठवणार आहे. हे पूर्वीचे आयात कर पुढच्या काही महिन्यांसाठी तसेच राहणार आहेत. आज अमेरिकेनं अशी घोषणा केल्यानंतर चीननं देखील लगेच घोषणा केली की अमेरिकन मालावर जो एक्स्ट्रा 24% कर चीन लावत होता तो कर आता चीननं देखील रद्द केलाय. चीन अमेरिकेच्या प्रत्येक ॲक्शनला अशा प्रकारे रिॲक्शन देतोय. डोनाल्ड ट्रम्प दिवसातून 10 वेळा जे बडबडतात ते न बोलता चीन जे करायचं ते करतो. त्यामुळे ट्रम्प यांना चीनला हाताळणं अजूनपर्यंत जमलेलं नाही. भारतासमोर त्यांची मगरुरी चालली नाही, पण भारत ट्रम्प यांना उलट उत्तर देत नाही किंवा भांडायला उभा राहत नाही. त्या तुलनेत चीन मात्र उलट उत्तरही देतो आणि जणू काय उद्या युद्धच सुरू होणार आहे की काय अशा आवेशात भांडायला देखील उभा राहतो. त्यामुळे ट्रम्प यांनाच अखेर माघार घ्यावी लागते. भारत रशियाकडून 18 ते 20 लाख बॅरल्स प्रति दिवस एवढं तेल आयात करतो. यामध्ये अमेरिकेनं रशियावर लावलेले सँक्शन्स आणि भारताला स्वस्तात मिळणारं रशियाकडून तेल अशा अनेक गोष्टी त्यासाठी कारण आहेत. पण म्हणून भारत रशियाकडून जे तेल आयात करतो म्हणून रशिया श्रीमंत होतो आणि युक्रेन विरुद्ध युद्ध करतो, हे जे डोनाल्ड ट्रम्प यांचं आर्ग्युमेंट आहे ते चीनच्या समोर मात्र ते चालत नाही. कारण भारत रशियाकडून जेवढं तेल आयात करतो त्यापेक्षा जास्त तेलाची आयात चीन रशियाकडून करतो. मग डोनाल्ड ट्रम्प यांचं हेच लॉजिक चीनला का लागत नाही? चीनला ते का म्हणू शकत नाहीत की तुमच्या पैशावर रशियाची इकॉनॉमी चालते आणि रशिया युक्रेनमध्ये युद्ध करतो? कारण असं शहाणपण चीन समोर चालत नाही.
पण मग असं असायचं कारण काय? चीन रशियाकडून दिवसाला 22 लाख बॅरल्स एवढं तेल आयात करतो, जे भारतापेक्षा जास्त आहे. तरीही चीनला मात्र डोनाल्ड ट्रम्प मुभा देत आहेत. याचं कारण म्हणजे चीनकडून आयात केल्याशिवाय अमेरिकन अर्थव्यवस्था चालणारच नाही, अशी सध्याची अमेरिकन अर्थव्यवस्थेची अवस्था आहे. भारताकडून होणाऱ्या आयातीला थोड्याफार प्रमाणात आयात पर्यायीकरण करता येईल, पण चीनकडून होणाऱ्या स्वस्त मालाच्या आयातीला पर्याय नाही. आर्थिक क्षेत्रामध्ये त्याचबरोबर टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये चीन कमी पैशात ज्या वस्तू बनवतो, ज्या सेवा देतो, त्या अमेरिकेला देता येत नाहीत किंवा बनवता येत नाहीत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स असो, चीनच्या उत्पादनांच्या समोर अमेरिकेला यशस्वीपणे उभं राहता येत नाही आणि प्राइस कॉम्पिटिशनमध्ये तर अजिबात उभं राहता येत नाही. जगातल्या सगळ्याच देशांना अतिशय जरुरी असलेलं रेअर अर्थ मिनरल्स असं ज्याला म्हटलं जातं, त्या रेअर अर्थसाठी संपूर्ण जग चीनवर अवलंबून आहे आणि जिनपिंग यांनी या रेअर अर्थच्या निर्यातीवर बंदी घातलेली असल्यामुळे संपूर्ण जगातल्या डिफेन्स इक्विपमेंट आणि इलेक्ट्रिकल व्हेकल्समध्ये लागणाऱ्या इक्विपमेंटसाठी चीन समोर आता हात पसरावे लागत आहे. त्यामुळं निवडून आल्यानंतर सुरुवातीला जोशात डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर 145% आयात कर लावून बघितला, पण त्यांच्या या दहशतीपुढे चीन घाबरून जाऊन ते सांगतील त्या करारावर सही करेल हा जो त्यांचा समज होता तो धुळीस मिळाला. जगातल्या 90 देशांच्या वर आता डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या मनात येतील तसे आयात कर लादलेले आहेत. कुठलाही देश खुश नाही, तरी देखील सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. मी परवा म्हणलं तसं स्वित्झर्लंडसारख्या मित्र देशावर 39% आयात कर ट्रम्प यांनी लावला आहे. खरं तर एका सहकारी देशाला दिलेली ही शिक्षाच आहे, पण संपूर्ण जग मात्र ट्रम्प यांचा हा लहरीपणा सहन करतंय आणि चीन तो सहन करत नाही. त्यामुळे चीनला हवी तशी सूट मिळते. रशियाचे पुतीन देखील ट्रम्प यांचा हा दहशतवाद सहन करत नाहीत, म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांना एका झटक्यात ते जमिनीवर बसवतात. डोनाल्ड ट्रम्प यांनी पुतीन यांना युक्रेनमधलं युद्ध थांबवायला 8 ऑगस्टची मुदत दिली होती की त्याच्या अगोदर रशियानं युद्ध थांबवावं म्हणून, पण ते काहीही करू शकले नाहीत. अखेर ते आता 15 ऑगस्टला पुतीन यांना भेटायला अलास्कामध्ये चाललेत. म्हणजे ज्यांना त्यांनी युद्ध थांबवायची मुदत दिली होती, अन्यथा त्यांच्यावरती मोठी ॲक्शन घेणार असं सांगितलं होतं, त्यांच्याविरुद्ध ते काहीच करू शकले नाहीत. उलट आता रशियाला जी डील हवी आहे तशा प्रकारची डील येणाऱ्या 15 ऑगस्टच्या मीटिंगमध्ये मिळेल की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. झेलेन्स्की त्याच मुद्द्यावर ट्रम्प यांच्यावर रागावलेले आहेत. म्हणजे ट्रम्प यांच्यावर दादागिरी करून ट्रम्प यांच्याकडून जे हवं ते करून घेता येतं असं चीन आणि रशिया या दोन देशांनी दाखवून दिलंय. पण दादागिरी करून ही गोष्ट साध्य करता येत असती तर ती ब्राझीलला पण करता आली असती आणि भारतालाही करता आली असती. पण जे वाटतं तेवढं सोपं नाही. चीनकडे जो टेक्नॉलॉजीचा ॲडव्हान्टेज आहे तो बाकी देशांच्याकडे नाही. चीन 2025च्या मेड इन चायना या कार्यक्रमाअंतर्गत electrical vehicles, high speed rail, solar panels, defence equipment, drones अशा खूप साऱ्या गोष्टी बनवतोय आणि या धोरणाची जवळजवळ 85% टार्गेट्स अचीव्ह देखील झालेले आहेत. दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प मात्र एक एक गोल आपल्याच गोल पोस्टमध्ये मारून स्वतःचं नुकसान करून घेत आहेत.
चीनला प्रचंड मोठी संधी त्यामुळे निर्माण होत आहे. वन बिग ब्युटिफुल बिल नावाचं बिल त्याने अमेरिकेत मंजूर करून घेतलं. त्यानंतर USAID नावाचा जो अमेरिकेचा प्रोग्राम दुसऱ्या महायुद्धानंतर गेली अनेक वर्ष चालू होता, तो प्रोग्राम डोनाल्ड ट्रम्प यांनी बंद केला, ज्या अंतर्गत अमेरिका जगातल्या वेगवेगळ्या देशांना आर्थिक मदत करायची. ही मदत म्हणजे एक प्रकारे अमेरिकेची ताकद होती. या मदतीच्या बदल्यात अमेरिका त्या देशाकडून हवं ते करून घेऊ शकत होती. पण ट्रम्प यांनी USAID बंद करून टाकलं, त्यामुळं आता अमेरिकेची ही सॉफ्ट पॉवर कमी झाली. अमेरिकेत जी ग्रीन इकॉनॉमीच्या दिशेने वाटचाल चालू होती, ती वाटचाल त्यांनी इलॉन मस्क यांच्या रागाखातर बंद करून टाकली किंवा विस्कटून टाकली. त्यांना आता असं वाटतं की इलेक्ट्रिक व्हेकल्सची जास्त गरज नाही आणि ग्रीन इकॉनॉमीची देखील गरज नाही. अमेरिकेत भरपूर पेट्रोल आहे, तर विनाकारण इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये आपली एनर्जी का अडकवायची? अशा अनेक फ्रंट्सवरती जिथं जिथं अमेरिका मागं पडते आहे, त्या प्रत्येक ठिकाणी चीन आपले पाय रोवतो आहे. कारण चीन आता आफ्रिकेतल्या आणि आशियातल्या अनेक देशांना आर्थिक मदत करतोय, जशा प्रकारची मदत पूर्वी अमेरिका करायचा. चीन त्यांच्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रिक व्हेकल्स निर्माण करतोय. अशा पद्धतीने जिथून जिथून अमेरिका पाय काढेल त्या ठिकाणी चीन आपला पाय घालतोय. म्हणून अमेरिकेत सध्या असं म्हटलं जातं की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिका फर्स्ट असं धोरण घेऊन आलेले आहेत, पण त्यांचं धोरण हे अमेरिका लॉस्ट असं धोरण ठरलेलं आहे. म्हणजे अमेरिकेचा पराभव त्यांच्या धोरणानं होतोय. त्यांच्या पुढच्या 3-3.5 वर्षांच्या काळात चीन अमेरिकेची जागा घेईल की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे असं अमेरिकेतल्याच जाणकारांना वाटत आहे. कारण ट्रम्प यांच्या धोरणामुळेच ट्रम्प सोडून जगातले सगळे मोठे देशांचे नेते एकत्र येत आहेत आणि त्यांच्या सध्या बैठका होत आहेत. मोदी चीनमध्ये चाललेत, मोदी आणि पुतीन यांची भेट होणार आहे आणि अमेरिकेच्या विरुद्ध एक पर्यायी व्यवस्था निर्माण करायचा प्रयत्न सध्या जगभर केला जातोय. अमेरिकेच्या डॉलरला देखील पर्याय निर्माण होईल की काय अशी सध्या चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात चीन संपूर्ण जगाचा लीडर होऊ शकतोय ही गोष्ट मात्र सध्या सगळीकडेच बोलली जाते. ही गोष्ट भारताच्या दृष्टीने फार आनंदाची नसली तरी भारताला सध्या ती सहन करावी लागेल, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या पाठीत खंजीर खुपसलाय. चीन खरोखर अमेरिकेची जागा घेईल काय, किंवा चीनला जे जमतं, जे रशियाला जमतं ते भारताला का जमत नाही, या दोन गोष्टींच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.